गणपती बाप्पा मोरया. गणेश पुराणातील गणपती बाप्पांना मिळालेल्या पुनर्जीवनाची एक सुंदर कथा भाग दोन. शनिदेव हे माता पार्वतीच्या भवनाकडे निघाले. शनिदेवांना येताना पाहून विशालाक्ष निडरपणे उभे राहिले. महादेवासारखा दिसणारा बलवान विशालाक्ष हा त्रिशूल हातात घेऊन उभा होता. हे पाहून लांबूनच शनिदेव म्हणाले, हे महादेवाच्या सेवका, मी महादेवांची आज्ञा प्राप्त करूनच बाळाचे दर्शन घेण्यासाठी येथे आलो आहे. कृपया मला आत जाऊ द्या. पण विशालाक्ष याने शनिदेवांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. हे पाहून ते पुन्हा म्हणाले, हे वीर, मला जगज्जननी माता पार्वतीकडे नाही घेऊन गेला तरी चालेल. मला फक्त बाळाचे दर्शन करायचे आहे. मी त्याचे दर्शन घेईल आणि परत जाईल. कृपया मला आत जाऊ द्या. शनिदेवांची ही विनम्र प्रार्थना ऐकून सुद्धा विशालाक्षने त्यांना आत जाऊ दिले नाही. उलट ते म्हणाले, मी कोणत्याही देवाच्या आज्ञेचे पालन करत नाही, ना मी महादेवांचा सेवक आहे. जे देवांचे दास असतील, विष्णूचे पार्षद असतील किंवा महादेवांचे सेवक असतील त्यांना जाऊनही तुम्ही सांगा. शनिदेवांना काहीच कळेना, आता काय करावं? त्यांनी मनातल्या मनात विचार केला, जर एखादा सामान्य पुरुष असता तर त्याला मी माझ्या दृष्टीने पीडित केले असते, पण हा तर एकदम अद्वितीय पुरुष वाटत आहे, जो महादेव विष्णू यांच्या आज्ञेचे पालन सुद्धा करत नाही. मला वाटतं याच्याशी आणखी नम्रपणे वागायला हवं. परत शनिदेवांनी हात जोडून त्यांना नमस्कार केला आणि म्हणाले, प्रभू, तुमचे पद, अधिकार, पराक्रम हा मला माहीत नव्हता हो, म्हणून माझ्याकडून हा अपराध झाला. कृपया तुम्ही मला क्षमा करा. हे ऐकताच विशालाक्ष प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुम्ही कोण आहात आणि बाळाला पाहण्याची तुम्हाला एवढी इच्छा का आहे? या प्रश्नाची उत्तरे मला जर मिळाली तरच मी कदाचित तुम्हाला आत घेऊन जाईन. शनिदेव काहीतरी विचार करून म्हणाले, हे प्रभू, मी सूर्यपुत्र शनी आहे. आपले स्वतःचे कल्याण व्हावे म्हणून मी महादेवांच्या दर्शनासाठी आलो होतो आणि त्याचबरोबर माता पार्वती आणि बालकाच्या दर्शनाची सुद्धा मला अभिलाषा होती. महादेवांचे दर्शन झाले, आता माता आणि बाळाचे दर्शन घेणे बाकी आहे आणि ते दर्शन फक्त तुमच्या कृपेमुळे मला होईल. विशालाक्ष म्हणाले, ग्रहेश्वर, मी माता पार्वतीची परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला आत सोडू शकत नाही. त्यावर शनिदेव म्हणाले, प्रभू, मग असं करा, तुम्ही माता पार्वतीकडे जाऊन त्याची आज्ञा घेऊन परत या, तोपर्यंत मी येथेच थांबतो. विशालाक्ष म्हणाले, तुमची विनंती मान्य करून समजा मी आत गेलो तर लगेच तुम्ही माझ्या पाठोपाठ याल. तुम्ही असं करा, मी येईपर्यंत येथेच थांबा, कुठेही जाऊ नका.
शनिदेव म्हणाले, निश्चिंत राहा प्रभू, तुम्ही येईपर्यंत मी येथेच उभा राहील. तुमच्यासारख्या उपकारी देवाच्या आज्ञेचे मी उल्लंघन कसे करेल बरं? विशालाक्ष त्यांना दरवाजावर सोडून आत गेले आणि माता पार्वतींना नमस्कार करून म्हणाले, माते, तुम्हाला आणि बाळाला भेटण्यासाठी शनिदेव आले आहेत. त्यांनी आत येण्याची अनुमती मागितली आहे. देवी पार्वतींनी त्यांना आत येण्याची अनुमती दिली. विशालाक्ष यांनी मुख्य दरवाजा उघडून त्यांना आत घेतले. भेटण्याची अनुमती मिळाल्यामुळे शनिदेव खूपच आनंदित झाले होते. आत जाताच त्यांनी देवी पार्वतीला नमस्कार केला आणि त्यांची स्तुती करू लागले. देवी पार्वती ह्या रत्नजडित सोन्याच्या सिंहासनावर बसलेल्या होत्या. त्यांच्या चहूबाजूने असंख्य देवी उभ्या होत्या. देवी पार्वतीने अग्निसमान तेजस्वी वस्त्र धारण केलेले होते. गळ्यात सोने रत्नजडित दिव्य हार, हातात बांगड्या आणि इतर आभूषणे, दंडावर बाजूबंद, कमरेवर रत्नजडित साखळी, पायात नुपूर होते. त्यांचे अद्भुत रूप सर्व घराला प्रकाशित करत होते. देवी पार्वतीच्या मांडीवर बाळ गणेश होते आणि त्यांच्यासमोर अप्सरा, गंधर्वनी ह्या नृत्य गायनात तल्लीन होत्या. सर्व स्त्रिया ह्या उत्सवात तल्लीन झाल्या होत्या, पण डोके खाली झुकविले असल्यामुळे शनिदेव काहीच पाहू शकले नाहीत. सूर्यपुत्र शनिदेवांनी नमस्कार केल्यानंतर माता पार्वती म्हणाल्या, वत्स, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. तू नेहमी लोककल्याणासाठी गतिशील राहतो. असेच सतत गतिशील राहा आणि दीर्घायुषी हो. बोल, तुला अजून काय हवं आहे? तुझी एखादी इच्छा असेल तर तीही पूर्ण करते. शनिदेव म्हणाले, माते, मी बाळाचे दर्शन घेण्यासाठी येथे आलो आहे. प्लीज तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा. देवी पार्वती म्हणाल्या, वत्स, बाळ तर माझ्या मांडीवर आहे. माझ्या दर्शनासोबत तुला त्याचे दर्शन होतच आहे. बोल, तुला काय हवंय? त्यावर शनिदेव म्हणाले, नाही माते, मी बाळाला पाहू शकलो नाही. त्यामागे एक कारण आहे. माते, मी श्रीकृष्णाचा भक्त आहे. माझे मन नेहमी त्यांच्या ध्यानात लागलेले असायचे. एकदा मी असंच ध्यानात तल्लीन असताना माझी पत्नी माझ्याजवळ आली. तिने मला बऱ्याच हाका मारल्या, पण माझे ध्यान भंग झाले नाही. तेव्हा चिडून तिने मला शाप दिला, तुम्ही माझ्याकडे पाहिले नाही म्हणून माझ्या व्यतिरिक्त ज्याच्याकडे तुम्ही पाहाल तो नष्ट होईल. तिचा शाप ऐकताच माझे ध्यान तुटले. मला धक्काच बसला. माझ्या पत्नीने मला शाप का दिला? मग स्वतःला शांत करून तिला म्हणालो, प्रिये, मी ध्यान अवस्थेत होतो म्हणून तुझा आवाज ऐकू आला नाही. तुझी उपेक्षा करण्याचा विचारही मी करू शकत नाही. असे अनेक वेळा म्हटल्याने ती शांत झाली आणि तिला तिचा शाप परत घेण्यास सांगितले. तिलाही तिच्या चुकीचा पश्चाताप झाला. शाप दिल्यामुळे तिचा पतिव्रता धर्म अशक्त झाला होता, त्यामुळे तो शाप नष्ट झाला नाही.
तेव्हापासून मी कुणाला डोळे वर करून पाहत नाही, कारण मला भीती वाटते, मी जर पाहिले तर त्याचे वाईट होईल. हे ऐकून देवी पार्वती आणि तिथे उपस्थित असलेल्या असंख्य देवी, अप्सरा, गंधर्वनी, देवकन्या हसू लागल्या आणि बिचारे शनिदेव डोके खाली घालून उभे राहिले. खूप वेळ हसल्यानंतर देवी पार्वतीने श्रीहरीचे स्मरण केले आणि म्हणाल्या, वत्स, तुला जो शाप मिळाला आहे तो तर नष्ट होऊ शकत नाही, पण मला असे वाटते की तुला मिळालेल्या शापाचा माझ्यावर आणि माझ्या पुत्रावरती काहीही प्रभाव पडणार नाही, त्यामुळे तू मला किंवा माझ्या पुत्राला पाहू शकतोस. शनिदेवांना प्रश्न पडला की नक्की कोणाला पाहू, माता पार्वतींना की बाळाला पाहू? समजा पाहिले तर अनिष्ट घडले तर, पण आता नाही पाहिले तर नक्कीच अनिष्ट घडेल, म्हणून बाळालाच बघावं. शनिदेवांनी धर्माला साक्षी मानून देवी पार्वतीला न पाहता पार्वती पुत्राला पाहण्याचा निर्णय घेतला. पण त्यांच्या मनात शंकेने काहूर माजविले होते. गळा, ओठ कोरडे पडले होते. पण मनाला शांत करून उजव्या डोळ्याने त्यांनी बाळाची फक्त एकच झलक पाहिली. त्यांची नजर पडताच बाळाचे मस्तक छिन्न विच्छिन्न झाले आणि ते उडाले आणि थेट श्रीकृष्ण यांच्या शरीरात विलीन झाले आणि माता पार्वतीच्या मांडीवर रक्तच रक्त दिसू लागले. या विचित्र घटनेचा सगळ्यांना मोठा धक्काच बसला. देवी पार्वती रडून रडून बेशुद्ध पडल्या. देवी पार्वतीच्या भवनात एकच गोंधळ उडाला. हा गोंधळ ऐकताच नंदीश्वर पळतच देवी पार्वतीच्या भवनात आले. फ्रेंड्स, उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.